Welcome back to my YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण थॅलेसिमिया. आता थॅलेसिमिया म्हणजेच काय, थॅलेसेमियाचे डेफिनेशन, थॅलेसेमियाचे साइन सिम्पटम्स, चिन्ह आणि लक्षणे, आणि नेक्स्ट आहे कारणे, प्रकार, प्रिव्हेन्शन, कॉम्प्लिकेशन. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थॅलेसेमियाबद्दल सर्व माहिती शिकून घेऊया. थॅलेसिमिया हा GNM 2nd इयरचा क्वेश्चन आहे, चाइल्ड हेल्थ केअरचा. तसेच थॅलेसेमियाचे तुम्हाला डेफिनेशन हे 2 मार्क्ससाठी विचारले जाते. डेफिनेशन 2 मार्क्ससाठी आणि साइन सिम्पटम हे 5 मार्क्ससाठी आणि काउजेस 5 मार्क्ससाठी. असा हा पूर्ण क्वेश्चन समजा 15 मार्क्सचा आहे. आणि याच्यावर जर सेपरेट सेपरेट जर तुम्हाला टिपा लिहामध्ये किंवा ऑप्शनमध्ये, ऑब्लिकमध्ये याच्यामध्ये प्रश्न विचारले जातात. टिपा लिहा किंवा थोडक्यात उत्तरे द्या. थोडक्यात उत्तरे म्हणजे कारणे किंवा चिन्ह लक्षणे हे 5-5 मार्क्ससाठी हे दोनपैकी विचारले जाते. जर पेपरला असा क्वेश्चन पडला तर समजा थॅलेसिमिया म्हणजेच काय, आता थॅलेसिमिया म्हणजेच काय जर असा पूर्ण क्वेश्चन आला तर याच्यामध्ये येते डेफिनेशन, थॅलेसिमियाचे चिन्ह लक्षणे आणि कारणे, प्रिव्हेन्शन, कॉम्प्लिकेशन. मागच्या वर्षी येऊन गेलेला क्वेश्चन आहे हा, त्याच्यामुळे लक्ष द्या आणि स्टडी पण करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. बघूया थॅलेसिमिया. आता थॅलेसिमिया म्हणजे प्रस्तावना. थॅलेसिमिया आजार म्हणजेच काय, तर थॅलेसिमिया हा एक अनुवांशिक रक्ताचा आजार आहे जे आई वडिलांपासून मुलांना येतो. तर थॅलेसिमिया म्हणजेच काय, तर हा एक अनुवांशिक म्हणजे जेनेटिक डिसीज जो आई वडिलांकडून मुलांना येतो. आजाराचे लक्षण जवळपास 3 महिन्यानंतर कडून येतात. या आजाराचे लक्षण या अनुवांशिक रक्ताचा गट म्हणजेच याचे 3 महिन्याच्या नंतर लक्षण कडून येतात. थॅलेसेमिया आई वडिलांकडून वारसा मिळालेला आजारांची एक विचित्र आहे. तर थॅलेसेमियामध्ये प्रस्तावनामध्ये बघितलं आपण तर आई वडिलांकडून एक वारसा म्हणजे एक वेगळीच संपत्ती मिळालेली विचित्र संपत्ती आहे. आता थॅलेसेमिया हा दरवर्षी 8 मे, थॅलेसेमिया हा दरवर्षी 8 मे रोजी जगभरात जागतिक थॅलेसेमिया दिन म्हणून साजरा केला जातो. याच्यावर रिकामी जागासुद्धा विचारल्या जाते की थॅलेसेमिया हा दरवर्षी किंवा कोणत्या दिवशी जगभरात साजरा केला जातो, तर 8 मे रोजी. थॅलेसेमिया हा 8 मे रोजी जगभरात जागतिक थॅलेसेमिया दिन म्हणून साजरा केला जातो.
तर थॅलेसिमिया म्हणजेच काय? तर हा एक असा आजार आहे जो मुलामध्ये जन्मापासूनच असतो. जन्मालाच 3 महिन्यांनंतर त्याचे लक्षण दिसून येतात. आता डेफिनेशन, बाळाच्या अंगात हिमोग्लोबिन RBCHची कमतरता वारंवार RBCHची कमतरता झाल्यास वारंवार रक्त द्यावे लागल्यामुळे शरीरात जास्त प्रमाणात लोहतत्व जमा होते, तेव्हा त्याला थॅलेसिया असे म्हणतात. आता डेफिनेशनमध्ये काय म्हणतात? तर बाळाच्या अंगात हिमोग्लोबिन, हिमोग्लोबिन म्हणजेच काय? तर RBS हे रक्ताच्या पेशी म्हणजे प्रोटीन जे काही असतात ते हिमोग्लोबिनची कमतरता म्हणजे शरीरात जास्त प्रमाणात लोहतत्व जमा होते. तर लोहतत्व जमा होते त्यामुळे त्याला थॅलेसिया असे म्हणतात. आता थॅलेसियाचे साइन अँड सिम्पटम, चिन्ह आणि लक्षणे. सतत आजारपण. आता याच्यामध्ये थॅलेसियामध्ये काय येते? तर सतत आजारपण येते. लहान मुलांना सतत आजारी पडतात. सर्दी पडसड होणे, सर्दी होणे, अशक्तपणा आणि उदासीनता जाणवणे. आता चेहऱ्यावर, लहान मुलांच्या चेहऱ्यावर अशक्तपणा किंवा उदासीनता जाणवते, ते खुशीत राहत नाही, म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता किंवा उत्सुकता किंवा असं आतुरता, चपळपणा दिसून येत नाही. वयानुसार शरीराची वाढ न होणे. आता जेवढ्या वयाचे बाळ असते त्या वयानुसार त्याची वयाची वाढ ही कमी होणे. अंग पिवळे पिवळे होणे. आता शरीराचा भाग म्हणजे चेहऱ्यावर डोळे किंवा गाल जसे की पिवळे, लाल, गुलाबी, लाल गुलाबसर होणे, जास्त बाहेर दात जास्त बाहेर येणे, श्वास घ्यायला त्रास होणे, श्वास घ्यायला जोराजोरात श्वास घ्यायला असं त्रास होणे, अतिसंक्रमण होणे, अतिसंक्रमण होणे. अशा प्रकारे थॅलेसेमियाचे साइन अँड सिम्पटम आहेत. आता नेक्स्ट पार्टला आपण याचे कॉजेस, थॅलेसेमियाचे कारणे घेऊ नेक्स्ट व्हिडिओला. तसेच नेक्स्ट पार्टमध्ये कारणे घेऊ. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि याच्यामधला जर कुठलाही पॉईंट जर समजला नसेल तर कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.